श्री स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ. स्वामी म्हणतात, भीतोस कशाला, मी आहे ना. फक्त निसंकोचपणे माझं नाव घे. दशा झालेल्या जीवनाला दिशा दाखवणारा माझा गुरु म्हणजे श्री स्वामी समर्थ महाराज. श्रद्धा सगळ्यांवर, पण विश्वास फक्त माझ्या स्वामींवर. मनात ठेवून सर्व काही सहन केलं आहे, ह्याच विश्वासावर की कधीतरी माझ्या मनासारखं पण होईल. जे झालंय ते होतंय आणि जे होणार आहे ते चांगल्यासाठीच. जी व्यक्ती देवावर मनापासून विश्वास ठेवते ना, देव त्या व्यक्तीचं कधीच वाईट होऊन देत नाही. जिथे विश्वास असेल तिथे पुराव्यांची गरज लागत नाही. मग भक्ती असो व व्यक्ती. स्वामी म्हणतात, भरोसा आणि आशीर्वाद कधीही दिसत नाहीत, परंतु अशक्य गोष्टीलाही ते शक्य करतात. चांगल्या वेळेचा अहंकार हा नेहमी वाईट वेळेला निमंत्रण देतो. माणसाची बोलण्याची पद्धतसुद्धा माणसाची सुंदरता दर्शवते. नशिबात नाही म्हणून आयुष्यभर दुःखी राहण्यापेक्षा समाधानी कसं राहता येईल हे ज्यांना कळलं ना, तो खरं आयुष्य जगायला शिकला. तसेच स्वामी सांगतात, नाती टिकवणं आजकाल अगरबत्तीसारखं झालंय. स्वतः जळून जायचं पण दुसऱ्याला सुगंध देत राहायचं. स्वामी म्हणतात, तुझ्या प्रत्येक संघर्षाची कहाणी लिहिली जाणार आहे. तुझ्यासोबत जरी कोणी नसेल तरी तुझ्या पाठीशी मी उभा राहणार आहे. अनुभव नेहमीच आयुष्यात शिकवून देत असतो. कोणाच्याही चुका मोजत बसू नका, आयुष्यच त्याला त्याच्या चुकांची शिक्षा देईल. चांगल्या लोकांची देव देखील परीक्षाच घेत राहतो, पण साथ मात्र कधी सोडत नाही. वाईट लोकांना देव खूप काही देतो, पण साथ मात्र कधी देत नाही. स्वामी म्हणतात, संयम ठेवा. आयुष्यात काही गोष्टी उशिराच भेटतात. कमीपणा पचवून घ्यायलाही माणसाकडे मनाचा मोठेपणा असावा लागतो. आयुष्यात एकदा तरी वाईट दिवसांना सामोरे गेल्याशिवाय चांगल्या दिवसाची किंमत कळत नाही. जेव्हा आयुष्य दुसरी संधी देते ना, तेव्हा जुन्या चुका परत करू नका, कारण दुसरी संधी ही खूप कमी लोकांना मिळते.
प्रत्येक गोष्टीची वेळ निश्चित असते, ठिकाण निश्चित आहे. तुम्ही कुठे जात नाहीत, तुम्हाला नेलं जातं. खेळ तुमचा नसतोच, सर्व खेळ त्याचाच असतो. जगाकडून कधी अपेक्षा करू नकोस आणि माझ्याकडून कधी अपेक्षा सोडू नकोस, असे स्वामी म्हणतात. आपल्या अंगी चिकाटी आणि जिद्द असणे हे यशाचे रहस्य आहे. मनातून हाक मारा, मी येईल. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव, कारण तुम्हाला मी निवडले आहे. तू मनापासून काम करत राहा, बाकी मी सांभाळून घेईल, असे स्वामी मला सांगतात. तसेच स्वामी कोणत्या रूपात मदत करतील आणि कोणत्या रूपात मदत करायला येतील ना, हे सांगता येत नाही. फक्त त्यांना शोधत बसू नका, त्यांना ओळखा. म्हणून हे स्वामी, मी शून्य आहे, मी तुमचा सेवक झालो, हेच माझं थोर पुण्य आहे. एक श्रद्धेने स्वतःला स्वामीशी जोडा. तुमच्या सर्व चिंता आणि स्वामीवर सोडा. श्री स्वामी समर्थ आहेत. आणि एवढं जर विश्वास ठेवला ना, हे लक्षात घेतलं ना, तर स्वामी म्हणतात, मी तुझ्या कायम पाठीशी आहे, भिऊ नकोस, मी तुझ्या कायम पाठीशी आहे.